श्री साईकृपा नागरी पतसंस्थेचा 22वा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांनी संपन्न. मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर सन 2002 साली स्थापन झालेल्या रोपट्याचं विशाल वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. सहकाराबरोबर सामाजिक बांधिलकी जपत वेगवेगळे उपक्रम संस्थेच्या वतीने राबवण्यात येतात. त्यातच भर यावर्षी श्री साईकृपा पतसंस्थेने वाचनालयाचे उद्घाटन केले. आजच्या मोबाईलच्या युगात वाचन संस्कृती लोप पावत चाललेली असताना साईकृपा पतसंस्थेचा हा उपक्रम कौतुकास्पद मानला जातो. सकाळी श्री सत्यनारायण महापूजा, त्यानंतर जर्मन टेक्नॉलॉजी मशीनवर आरोग्य तपासणी शिबिर, सायंकाळी श्री साईकृपा वाचनालयाचे उद्घाटन हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे यांच्या शुभहस्ते पार पडले. त्याबरोबर महिलांचे हळदी कुंकू व वानवाटपाचा कार्यक्रमही सुरू होता. उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉ पद्धतीने 5 भाग्यवान महिलांना पैठणी भेट देण्यात आली. संस्थेचे सचिव सावकार शेठ पिंगट यांचा वाढदिवस असल्याने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचाही सत्कार करण्यात आला व केक कापून सावकार शेठ पिंगट यांचा वाढदिवसही कार्यक्रमात साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद यशवंत पतसंस्थेचे चेअरमन, जुन्नर तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष महादेव शेठ वाघ यांनी भूषवले. यावेळी लेखक बाबाजी कोरडे, लेखिका सौ क्षमा शेलार, मनशक्ती प्रयोग केंद्राचे सोपानराव शिंदे, डॉक्टर प्रवीण बडे, मंडलिक सर, प्रमुख अतिथी हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे, कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंत पतसंस्थेचे चेअरमन महादेव शेठ वाघ यांनी मनोगत व्यक्त करून वाचन संस्कृती जतन केल्याबद्दल साईकृपा परिवाराचे कौतुक केले. तर भरपूर अशी पुस्तकं भेट देण्याचंही उपस्थित मान्यवरांनी मान्य केलं. या कार्यक्रमप्रसंगी बेल्हेगावच्या सरपंच सौ मनीषा डावखर, उपसरपंच राजेंद्र पिंगट, माजी सरपंच पाराजी शेठ बोरचटे, हरिदासजी ताजवे, ग्रामपंचायत सदस्या पल्लवी भंडारी, दीपाली मटाले, डॉक्टर संदीप शेलार, साईकृपा पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सदाभाऊ बोरचटे, संचालक मंडळ व उपस्थित महिला या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन वसंतराव जगताप यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सावकार शेठ पिंगट यांनी केले, तर आभार सुनील भळगट यांनी मानले. अशा पद्धतीने श्री साईकृपा पतसंस्थेचा 22वा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात पार पडला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.